नाशिक पदवीधर मतदारसंघाचे अपक्ष आमदार Satyajit Tambe पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. त्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांना आता जोर चढताना दिसतोय. भाजप नेते आणि राज्याचे मंत्री Radhakrishna Vikhe Patil यांनी स्वतः तांबे यांच्या निर्णयाचं स्वागत असल्याचं स्पष्ट केलं आहे. विखे म्हणाले, Satyajit Tambe हे भाजपच्या पाठिंब्यावरच जिंकले आहेत. आता निर्णय घ्यायचा तो त्यांनीच. यामुळे तांबे यांच्या संभाव्य प्रवेशाला आणखीन वजन मिळालं आहे. दरम्यान Satyajit Tambe यांचे मामा Balasaheb Thorat यांनीही त्यांचं मत मांडलं. सत्यजित स्वतंत्र आणि सज्ञान आहे, तो स्वतःचा निर्णय स्वतः घेऊ शकतो. मात्र तांबे यांच्या बाजूने अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. विखे पाटील आणि त्यांचे पुत्र Sujay Vikhe Patil यांच्या विसंगत विधानामुळे मात्र चर्चेला वेगळंच वळण मिळालं आहे. वडील म्हणतात स्वागत करू, तर मुलगा म्हणतो काँग्रेस संपली आहे, आम्हाला त्यांना घेण्याची गरज नाही. Satyajit Tambe पुढे कोणता निर्णय घेतात हे पाहणं आता सगळ्यांचं लक्ष वेधून घेतंय, कारण हा निर्णय केवळ पक्षांतराचा नाही तर राजकीय समीकरणं बदलणारा ठरू शकतो. दरम्यान तुम्हालाही अशाच पॉलिटिकल अपडेट्स हव्या असतील तर आमच्या India Leader या पेजला फॉलो करायला विसरू नका.